Kala Darpan News.
महाविकास आघाडीची हुपरी येथे हुतात्मा चिटणीस चौकात मोठी जंगी जाहीर सभा पार पडली. हुपरी येथील ऐतिहासिक हुतात्मा चटणी चौक, हुपरी येथे हातकणंगले लोकसभा 48 मतदारसंघात महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर आबा यांच्या प्रचारार्थ जंगी जाहीर सभा पार पडली. यावेळी प्रमुख वक्त्या शिवसेना उपनेत्या ज्योतिताई ठाकरे उपस्थित होत्या. तसेच प्रमुख उपस्थिती माननीय आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार सुजित मिणचेकर, माजी आमदार राजीव आवळे, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांच्या प्रमुख उपस्थितीत सभा पार पडली. यावेळी अनेक वक्त्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यामुळे प्रमुख वक्त्या शिवसेना उपनेत्या ज्योतिताई ठाकरे यांनी मोदी सरकारवर प्रश्नांचा भडीमार करत सरकारचे वाभाळे बाहेर काढले. मोदी सरकारचे खायचे दात वेगळे व दाखवायचे दात वेगळे आहेत. या सरकारने इलेक्ट्रिक बॉन्ड घेऊन या मोदी सरकारने सरळ सरळ अनेक उद्योजकांकडून खंडणी उकळीचे काम केले आहे. ना खाऊंगा ना खाने दूंगा असे म्हणणाऱ्या सरकारने आजपर्यंत फक्त आणि फक्त भ्रष्टाचारात बरबटलेल्या लोकांनाच आपलं पक्षस्थान देऊन आपली प्रतिमा जनतेसमोर जी दाखवायची आहे ती दाखवली आहे. यामुळे यावेळी अबकी बार 400 पार म्हणणाऱ्या मोदींना जनता तडीपार केल्याशिवाय राहणार नाही, असं मत त्यांनी व्यक्त केलंय. माजी आमदार सुजित मिणचेकर यांनी सत्यजित आबा पाटील यांना चांगले मताधिक्य मिळेल असे स्पष्ट चित्र निर्माण झाले आहे व एक निष्ठावंत शिवसैनिक लोकसभेत निवडून जाईल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी उपस्थित विभाग प्रमुख अमोल देशपांडे, शहर प्रमुख विनायक विभूते, शहर संघटक सुहास माने, माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, मानसिंगराव देसाई, राष्ट्रवादी पक्षाचे बाहुबली घाट जयराम गायकवाड, काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रताप देसाई, विनायक नाकील, शुभम भिवटे, वैभव लायकर, संदीप भंडारे, तुळशीराम गजरे, संजय लोहार, मोठ्या संख्येने शिवसैनिक व परिसरातील नागरिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.